तुम्हाला माहिती आहे का, नासाच्या पर्झिव्हरन्स रोवरला मंगळावर आत्तापर्यंतचा सर्वात मोठा शोध लागलाय. ही घटना आहे एकवीस जुलैची. रोवरने मंगळावरच्या Neretva नावाच्या नदीच्या खोऱ्यात एक असा खडक शोधलाय ज्याचं नाव आहे Cheyava Falls. Cheyava Falls. हा दगड दिसायला बाहेरून लाल आहे, पण जेव्हा रोवरने त्याला थोडं खरवडलं तेव्हा आतमध्ये जे दिसलं त्याने वैज्ञानिक थक्क झालेत. या दगडावर चक्क बिबट्याच्या कातडीसारखे काळे पांढरे डाग आहेत. आता हे डाग इतके महत्वाचे का आहेत हे जरा सोप्या भाषेत समजून घेऊया. पृथ्वीवर लाल रंगाचे खडक तेव्हाच तयार होतात जेव्हा लोहाचा ऑक्सिजनशी संपर्क येतो, म्हणजेच गंज पकडतो. पण जेव्हा काही विशिष्ट प्रकारचे सूक्ष्मजीव किंवा बॅक्टेरिया या दगडांवर जगतात तेव्हा ते या गंजलेल्या भागाला अन्नासारखे वापरतात आणि रासायनिक प्रक्रियेतून ऊर्जा मिळवतात. या प्रक्रियेमुळे त्या भागाचा लाल रंग जाऊन तिथे पांढरे डाग पडतात आणि कडेला काळी रिंग तयार होते. म्हणजेच मंगळावर सापडलेले हे डाग हे तिथल्या प्राचीन सूक्ष्मजीवांनी जेवण केल्याच्या खुणा असू शकतात. याशिवाय या दगडामध्ये पांढऱ्या रंगाच्या कॅल्शियमच्या शिरासुद्धा दिसल्यात. हे तेव्हाच घडतं जेव्हा दगडाच्या भेगांमधून खूप काळासाठी पाणी वाहत असतं. म्हणजेच एकवीस जुलैला सापडलेला हा दगड सांगतोय की तिथे पाणी होतं, तिथे कार्बन होता आणि तिथे ऊर्जा मिळवणारे सूक्ष्मजीव सुद्धा असू शकतात. पण हे शंभर टक्के कन्फर्म करण्यासाठी हे सॅम्पल पृथ्वीवर आणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, हे सॅम्पल पृथ्वीवर आल्यावर आपल्याला नक्की काय सापडेल? कॉमेंटमध्ये सांगा आणि नक्की सबस्क्राईब करा.